नमस्कार, digital Marathi info या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत. मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली तीन सप्टेंबर रोजी मंत्रिमंडळाची बैठक झाली. त्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये एकूण चौदा निर्णय घेण्यात आले. ते चौदा निर्णय नक्की कोणते याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर संपूर्ण माहिती समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. सोबतच आपला व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम ग्रुप सुद्धा जॉईन करून ठेवा. याची लिंक खाली मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही जॉईन करू शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिला आणि महत्त्वाचा निर्णय हा सामाजिक न्याय विभागामार्फत घेण्यात आलेला आहे. संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेतील दिव्यांगाच्या अर्थसहाय्यात एक हजार रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. आता लाभार्थ्यांना दरमहा पंधराशे रुपयाऐवजी आता अडीच हजार रुपये मिळणार आहे. दुसरा जो काही निर्णय आहे तो ऊर्जा विभागाच्या मार्फत घेण्यात आला आहे, तो म्हणजे महानिर्मिती कंपनीच्या आण्विक विद्युत केंद्रातील राखेच्या वापराबाबत नवीन धोरण निश्चित करण्यात आलेले आहे. त्यानंतरचा निर्णय कामगार विभागाच्या अंतर्गत घेण्यात आलेला आहे. महाराष्ट्र दुकाने व आस्थापना अधिनियम दोन हजार सतरा मध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. यामध्ये अजून एक निर्णय घेण्यात आलेला आहे. कारखाने अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. पुढचा जो काही निर्णय आहे तो आदिवासी विकास विभागाअंतर्गत घेण्यात आलेला आहे. नववी दहावीतील विद्यार्थ्यांना आता सुवर्ण महोत्सवी शिष्यवृत्ती योजनेऐवजी नवीन जी काही केंद्र सरकारची पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती योजना आहे ती लागू करण्यात येणार आहे. त्यानंतरचा जो काही निर्णय आहे तो नगर विकास विभागाअंतर्गत घेण्यात आलेला आहे. आण्विक डेपो वडाळा ते gateway of India metro मार्गिका अकरा प्रकल्पास मान्यता देण्यात आलेली आहे आणि यासाठी तेवीस हजार सातशे सत्याऐंशी कोटी एक्कावन्न लाख इतका निधी खर्च करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. पुढचा जो काही निर्णय आहे तो पण नगर विकास विभागाअंतर्गत घेण्यात आलेला आहे. मेट्रो प्रकल्पांना मान्यता देण्यात आलेली आहे. पुणे मेट्रो मार्गिका दोन, चार व उपमार्गिका यांना मान्यता देण्यात आलेली आहे. नागपूर मेट्रो टप्पा दोन या प्रकल्पासाठी कर्जास व करारनामा करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. पुढचा जो काही निर्णय आहे तोही नगर विकास विभागाअंतर्गत घेण्यात आलेला आहे. पुणे मेट्रो यामध्ये नवीन स्थानके निर्माण करण्यासाठी पुणे पिंपरी चिंचवड ते निगडी, स्वारगेट ते कात्रज, वनाज ते वाघोली आणि इतर विस्तारित मार्गांना मंजुरी देण्यात आलेली आहे. तसेच नागपूर मेट्रो रेल्वे टप्पा दोन च्या कर्जास सुद्धा मान्यता देण्यात आलेली आहे. पुढील जो काही निर्णय आहे तो म्हणजे पुणे मेट्रो नवीन स्थानकांमध्ये बालाजीनगर आणि बिबवेवाडी यामध्ये कात्रज मेट्रो स्थानकाचे दक्षिणेकडे स्थलांतर करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. यासाठी सहाशे त्र्याऐंशी कोटी अकरा लाख रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. पुढील जो काही निर्णय आहे तो मुंबई नागरी परिवहन प्रकल्प टप्पा तीन व तीन अ लोकल गाड्यांच्या खरेदीसाठी निधी उपलब्ध करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. टप्पा तीन बी साठी राज्य शासनाचा पन्नास टक्के आर्थिक सहभाग असणार आहे. पुढचा जो काही निर्णय आहे तो म्हणजे पुणे लोणावळा लोकल प्रकल्प तिसरी व चौथी मार्गिका उभारण्यासाठी निधी मुंबई नागरी परिवहन प्रकल्पाच्या धर्तीवर खर्च उचलला जाणार आहे. पुढचा जो काही निर्णय आहे तो म्हणजे ठाणे नवी मुंबई विमानतळ प्रकल्प, यामध्ये उन्नती मार्ग पीपीपी अंतर्गत बॉन्ड तत्वावर प्रकल्प सिडको मार्फत राबवण्यात येणार आहे. त्या पुढचा जो काही निर्णय आहे तो म्हणजे नवी नागपूर प्रकल्प, मौजा गोंदणी व लाडगाव येथे इंटरनॅशनल बिझनेस व फायनान्स सेंटर उभारण्यात येणार आहे. यासाठी सहाशे ब्याण्णव हेक्टर जागेस विकास प्रकल्पास तत्वतः मान्यता देण्यात आलेली आहे. पुढचा जो काही निर्णय आहे तो म्हणजे नागपूर शहर प्रकल्प, नागपूर शहराभोवती बाह्यवळण रस्ता, त्यालगत चार वाहतूक बेटे, यामध्ये ट्रक आणि बस टर्मिनल असणार आहे. पुढचा जो काही निर्णय आहे तो म्हणजे मुंबई उच्च न्यायालयामध्ये नवीन संकुल निर्माण करण्यासाठी वांद्रे पूर्व येथे बांधकाम, यासाठी एकूण तीन हजार सातशे पन्नास कोटी इतक्या तरतुदीस मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे हे चौदा निर्णय या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेले आहे. यामधील बहुतांश निर्णय हे नगर विकास विभागाच्या अंतर्गत घेण्यात आलेले आहे. या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटते हे कमेंट करून नक्की सांगा व असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.